चार हजार तासांचा Watch Time किती छान वाटतं ना, अगदी सोपं वाटतं की हा टप्पा अगदी सहजपणे पूर्ण करता येईल. लाखोंमध्ये व्ह्यू मिळतात आणि मग एक कॉन्फिडन्स बिल्ड होतो की अरे लाखोंमध्ये व्ह्यू मिळत आहेत तर चार हजार तास असे कंप्लीट होऊन जाणार लगेच. पण हळूहळू काम करतो आणि काम करत असताना कळून येतं की आपले खूप व्ह्यूज आहेत पण Watch Time एकदम हळूहळू हळू एक एक पॉईंटने वाढत आहे आणि मग कुठेतरी आपला कॉन्फिडन्स लो व्हायला सुरुवात होते आणि मग विचार येतो आपल्याला की हा टप्पा आपण पूर्ण कसा करणार. खूप महत्त्वाचा टप्पा आहे आणि आपल्याकडे आहे थ्री सिक्स्टी फाईव्ह तीनशे पासष्ट दिवस. ह्या तीनशे पासष्ट दिवसांमध्ये आपल्याला हा टप्पा पूर्ण करायचा आहे. ज्यांना माहिती आहे ना, नवीन आपले क्रिएटर आहेत ना, त्यांना ही गोष्ट माहीत, अजूनही काही लोकांना ही गोष्टच माहिती नाहीये की हा टप्पा म्हणजे क्रायटेरिया पण असतो एक हजार सबस्क्रायबर्स आणि चार हजार तासांचा Watch Time आणि त्याच्यानंतर थ्री सिक्स्टी फाईव्ह डेजचा टाइम पिरियड पण असतो, जे मलाही माहिती नव्हतं. आणि ही जर गोष्ट माहिती नसेल ना तर खूप डिफिकल्ट होऊन जातं बरं का. चॅनल वगैरे आपण सुरू करतो, कामही करायला सुरुवात करतो, पण आपल्या पद्धतीने आपल्याला जसा वेळ मिळेल तेवढ्या वेळामध्ये असं काम करून मग जेवढे व्हिडिओ जमतील तेवढे टाकण्याचा प्रयत्न करतो. पण ही एक गोष्ट माहिती नसते ना आपल्याला की आपल्याला वेळेत हे सगळं पूर्ण करायचं आहे आणि मग कुठेतरी आपण जेव्हा माहिती व्हायला लागते आपल्याला तेव्हा खूप वेळ निघून गेलेला असतो आणि मग आपल्याला स्ट्रगल करायला लागते. कारण एक वर्ष पूर्ण झाल्यानंतर पाठीमागचा एक एक दिवस जो Watch Time आपण एवढा मेहनत करून मिळवलेला आहे तो कमी कमी व्हायला लागतो आणि मग तिथून पुढे किती स्ट्रगल करणार ना. तर सुरुवात करताय ना तर सुरुवातीलाच आपल्या आपल्याला Watch Time खूप जास्त लक्ष द्यावं लागणार आहे, कारण हा टप्पा पूर्ण करणं खरंच खूप डिफिकल्ट आहे. आत्ता आत्ता माझ्या चॅनलवर मी मी पण स्ट्रगलिंगच आहे, स्ट्रगल करत आहे आणि ग्रो करत आहे मी माझा चॅनल. तर आत्ता आपल्या चॅनलवर मी गेन केलेला आहे चार चारशे तासांचा Watch Time आणि मला मला गायडन्स करणाऱ्या खूप छान व्यक्ती माझ्या आयुष्यात मला मिळाल्या, त्याच्यामुळे मा माझा हा प्रवास अगदी सोपा झाला. माझ्या प्रत्येक पावलावर मला गायडन्स आहे आणि अशा माझ्या छान छान मित्रमैत्रिणींच्या मुळे मी हा टप्पा अगदी व्यवस्थित सुरू केला आहे. सुरुवात करणंच खूप महत्त्वाचं असतं. आपण म्हणतो ना, व्हिडिओची सुरुवात एक चांगल्या हुकनी केली केली एक चांगला हुक व्हिडिओच्या स्टार्टिंगलाच आपण दिला तर ऑडियन्स थांबून राहते आणि तो व्हिडिओ पूर्ण पाहिला जातो. तसंच आहे, आपण सुरुवातच आपल्या ह्या व्लॉगिंगच्या करिअरची एकदम व्यवस्थित केली, अगदी सिस्टमॅटिक, तर पूर्ण हा ही जर्नी आहे ती अगदी व्यवस्थित पार पडली जाते. आणि म्हणूनच मी सांगते की आपल्याला जेवढा सोपा वाटतो ना हा चार हजार तासांचा टप्पा तो अगदी सोपा नाहीये, खूप स्ट्रगल करावी लागणार आहे. तर मला ज्या गोष्टी मिळाल्या माझ्या जर्नीमध्ये आत्तापर्यंतच्या एक एक दीड महिन्याच्या प्रवासामध्ये, त्या मी मला असं वाटलं की तुमच्याबरोबर शेअर करूयात. अजून एक याचा असा फायदा होणार, मी सांगते तुम्हाला, जे कोणी नवीन क्रिएटर येणार ना आपले, तर त्यांना कसं होतं, जे सक्सेसफुल होऊन जातात ना पुढे क्रिएटर, त्यांच्या प्रोफाईलमध्ये जे ओल्ड व्हिडिओज असतात ते पाहतात, पण तिथे खूप लाखोनी व्ह्यूज दिसतात, कारण का ते त्यांचे जुने व्हिडिओ रिपीटेडली ते सक्सेस झाल्यानंतर त्यांचे सबस्क्रायबर्स वाढतात आणि ते पुन्हा पुन्हा वॉच केले जातात. तिथे खूप जास्त वॉच पिरियड असतो, त्याच्यामुळे त्यांना एक समजून घ्यायला डिफिकल्ट जातं की त्यांनी ज्यावेळेस सुरुवात केली असेल तेव्हा त्यांना किती व्ह्यूज मिळाले असतील किंवा किती दिवसानंतर त्यांचा Watch Time असा वाढत गेला असेल किंवा किती वाढला असेल, तर त्यांना एक अंदाज बांधता यावा म्हणून मी हे सगळे व्हिडिओ पोस्ट करण्याचा प्रयत्न करते. जर्नी अजून चालू आहे आणि आपल्याला तिथे पोहोचायचं आहे. आणि जात असताना ह्या प्रवासात मी असे काही काही गोष्टी पाठीमागे सोडत जाणार ना की पाठीमागच्या पाऊलवाटांवर जे पण म्हणतात ना त्याला वाटसरू, ह्या वाटेवर जे येणार, यूट्यूबच्या ब्लॉगिंगच्या वाटेवर जे पण काही आपले मित्र पाठीमागून येणार, त्या सगळ्यांना ह्या पाऊल खुणा दिसल्या पाहिजेत आणि हे संकेत त्यांना मिळाले पाहिजेत की अशा पद्धतीने आपण पुढे गेलो ना तर आपण एक दिवस आयुष्यात नक्की सक्सेसफुल होऊ शकू. तर ठीक आहे, आपण आपल्या पॉईंटकडे येऊयात. चार हजार तासांचा Watch Time. आपल्याला यूट्यूबने दोन क्रायटेरिया दिलेल्या आहेत, एक आहे त्याच्यामध्ये शॉर्ट व्हिडिओज आणि एक आहे लॉंग व्हिडिओज. तर भरपूर भरपूर वेळा आपल्या तेजूताईंनी आपल्याला सांगितलेलं आहे की तुम्ही शॉर्ट व्हिडिओ बनवू नका, शॉर्ट व्हिडिओ बनवू नका. तुम्हाला जर शॉर्ट व्हिडिओ बनवायचे आहेत तर तुम्ही वन मिलियन टेन मिलियनचे जे काही आहेत तुमचे व्ह्यूज क्रायटेरिया ते तुम्ही कंप्लीट करण्यावर भर द्या. आणि जर तुम्हाला ते जर पॉसिबल नसेल तीन महिन्यामध्ये, मला नाही वाटत की असं म्हणजे व्हायरल गेले व्हिडिओज आणि एका एका व्हिडिओला लाखो लाखो व्ह्यूज आले तर तो क्रायटेरिया पूर्ण होईल, पण असा मला नाही वाटत की इझी आहे ते पण. तर जर तुम्ही चार हजार तासांच्या वॉच टाईमसाठी स्ट्रगल करत आहात तर तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा की तुम्ही लॉंग व्हिडिओज बनवण्यासाठी प्राधान्य द्या. लॉंग व्हिडिओलाच जास्त करून Watch Time मिळतो आणि त्याच्यामध्ये पण टाईप आहेत, म्हणजे तुम्ही फक्त लॉंग व्हिडिओ बनवून सोडून देऊ नका. तुम्ही लॉंग व्हिडिओ जरी बनवला, चार मिनिटाचा बनवा, सात मिनिटाचा बनवा, बारा मिनिटाचा बनवा किंवा पंधरा मिनिटाचा बनवा. ऑडियन्सला काय हवं आहे ना ही गोष्ट जाणून घेणं खूप महत्त्वाचं असतं. तुमच्या व्हिडिओचा टॉपिक काय आहे हे फार महत्त्वाचं आहे. म्हणजे तुम्ही जर डेली रुटीनच दाखवत बसला ना, प्रत्येक गृहिणीच्या आयुष्यामध्ये हे डेली रुटीन आहे, मग ती तुमचा व्हिडिओ का बघेल बरं? ती थोडा बघणार आणि स्किप करून पुढे निघून जाणार, बरोबर ना? तर त्याच गृहिणीला जर एखाद्या कामाची म्हणजे असं वाटत असेल की हे काम थोडंसं सोप्या रीतीने मला करता येऊ शकलं असतं तर ओके. म्हणजे जसं किचनमध्ये आपली गॅस शेगडी आहे ती जर सपोज क्लीन करायची आहे तर तिच्यावर तिला एक एखादी टिप हवी असेल तर त्या टिप्स, अशा छोट्या छोट्या टिप्स तुम्ही एकत्र करून एक एक व्हिडिओ बनवला तर असा व्हिडिओ तुम्ही किती लॉंग बनवला ना तरी तो तुमचा पूर्ण वॉच केला जाणार. अशा व्हिडिओचं अजून एक खास वैशिष्ट्य सांगते मी तुम्हाला. ह्या टाईपमध्ये जे व्हिडिओज बनवतो ना आपण त्या व्हिडिओला लाईफ असते, म्हणजे हे व्हिडिओ ना तुमचे एका जागेवर थांबून राहत नाहीत. हे व्हिडिओ असेच पुढे जे पण लोक सर्च करणार तर त्यामध्ये तुम त्यांना तुमचा व्हिडिओ मिळून जाणार आणि तो पूर्ण वॉच केला जाणार. आता ही गोष्ट सांगत असताना मी एक शब्द वापरला की जे पण लोक सर्च करतात, म्हणजे आपल्याला ज्यावेळेस व्हिडिओचा टॉपिक सिलेक्ट करायचा आहे, आपण व्हिडिओ बनवणार ना तेव्हा आपल्या माइंडमध्ये एक गोष्ट ठेवायची आहे की आपला जो टॉपिक आहे तो सर्चेबल असला पाहिजे, म्हणजे समोरच्या व्यक्तीने तो जास्तीत जास्त सर्च केला पाहिजे. मग असं जर सर्च जास्तीत जास्त सर्च व्हावा असा कोणता टॉपिक असेल जे रिक्वायरमेंट लोकांना जास्तीत जास्त असते. सपोज तुम्ही पूजा घरातलंच उदाहरण घ्या, कलशावर नारळ ठेवण्याची योग्य पद्धत, ते तुमचं टायटल बघितलं ना की लगेच क्लिक करणार लोक. ओके, त्याच्यानंतर घरामध्ये आपण कोहळा बांधतो तर कोहळा कोहळा फुटला किंवा त्याचे पॉझिटिव्ह निगेटिव्ह काय मिनिंग होतात प्रत्येक जण बघणार. ओके, उंबरट्यावर लेपन तुम्ही लावता हळदीचं तर ते बघणार सगळे, कारण का ह्या सगळ्या रेग्युलर चाललेल्या गोष्टी आहेत, दैनंदिन आयुष्यात ज्याचा उपयोग होतो. ओके, आता तुम्ही मला सांगा, मुलांना टिफिन रोज द्यावा लागतो तर तुम्ही ती सिरीज जर सुरू केली तर ती तुमची पूर्ण बघितली जाणार. म्हणजे तुम्हाला अशा गोष्टी सर्च करून एक त्यांचा संग्रह करावा लागेल तुमच्याकडे टॉपिकचा, ज्या ज्या व्हिडिओजना तुमच्या लाईफ असेल, जे व्हिडिओज तुमचे ना पाहिले जातील, थांबून नाही राहणार एका जागेवर. ओके, दुसरी गोष्ट सांगते मी तुम्हाला, तुम्ही डिफरंट टाईप्सचे तुमचं इंटरेस्ट आपण म्हणतो ना की एकाच कॅटेगरीमध्ये व्हिडिओ आपण बनवायला हवेत तर आपलं अल्गोरिदम असं छान होतं आणि यूट्यूबच्या अल्गोरिदममध्ये आपला चॅनल बसला जातो. ओके, तर हे व्हिडिओ बनवत असताना पण तुम्ही जी कॅटेगरी कराल, सपोज हाऊस आपण डेली ब्लॉगिंगमध्ये पण पेरेंटिंग येतं, मुलांचं टिफिन स्कूल स्कूलचं येतं किंवा मुलांचं एज्युकेशनचं येतं, घरामध्ये जे काही आपण क्लिनिंग करतो ते येतं, तर त्याची प्लेलिस्ट आपण बनवत असतो, वेगवेगळे प्ले प्लेलिस्ट. त्या प्लेलिस्टला जे आपण नाव देतो ना ते पण सर्चेबल पाहिजे, कीवर्ड्समध्ये आले पाहिजेत ते वर्ड्स. म्हणजेच व्लॉग असं टाकून जर तुम्ही डेली व्लॉग्स असं टाकून जर तुम्ही त्याच्यामध्ये ते व्लॉग्स सेव्ह करत गेलात ना तर को फक्त डेली व्लॉगच आपण सर्च करतो का? नाही ना, डेली व्लॉग्समध्ये आपण सर्च करताना समोरचं काय करणार, हाऊसवाईफ डेली रुटीन. ओके, मग daily day vlog housewife Marathi vlog असंही नाव आपण प्लेलिस्टला देऊ शकतो, म्हणजे ते जास्तीत जास्त सर्च कॅटेगरीमध्ये येईल. आपल्याला ना आपले सगळे व्हिडिओ पाहिले गेले पाहिजेत. त्यासाठी आपला व्हिडिओ जिथे एंड होतो ना तिथे आपल्याला दुसऱ्या व्हिडिओची लिंक शेअर केली पाहिजे एंड पॉइंटला, म्हणजे सलग त्याच कॅटेगरीमधले व्हिडिओज येत राहिले समोर तर तेही पाहून होणार. आणि अशा प्रकारे म्हणजे Watch Time सपोज जर वाढवायचं असेल ना तर त्याच्यासाठी फक्त एकच क्रायटेरिया नाही आहे, आपल्याला प्रत्येक क्रायटेरियाने याचा विचार करावा लागणार. आणि ठीक आहे, तुमचा व्हिडिओ स्टार्टिंगला तुम्ही ठेवा पाच सात मिनिटांचा, पण हे करत असताना ना तुम्ही फक्त व्हिडिओ बनव बनवू नका की <clears throat> सात मिनिटाचा बनवला तर माझा व्हिडिओ पाहिला जाईल. ओके, एका पर्टिक्युलर टाइम नंतर तुम्ही चार मिनिटाचा जरी व्हिडिओ बनवला ना तरी त्याच्यामध्ये जर तुम्ही काही देण्याचा प्रयत्न नाही केला, फक्त बनवायचा म्हणून बनवलाय, त्याच्यामध्ये तुम्ही काही इमो काहीच नाही महत्त्वाचं टाकलं ना, थोड्या दिवसांनी कळतं तुमच्या ऑडियन्सला की यांच्या व्हिडिओमध्ये काहीच बघण्यासारखं नाहीये, ते तुम्हाला सोडून निघून जाणार. तुम्ही काहीतरी असं द्या ऑडियन्सला जे त्यांना टच करून जाईल किंवा त्यांना तुमच्यापाशी असं थांबवून ठेवेल, तर काय होणार, तुमचा कितीही लॉंग व्हिडिओ असेल ना तरी ते बोर होणार नाही. त्यांना एकदा तुमची सवय लागली ना की ते तुम्हाला पाहणार आणि तुम्हाला तुमच्या तुम्हाला पाहण्यासाठी ते स्पेशली येणार. Watch Time कंप्लीट करणं खूप महत्त्वाचं आहे आणि ह्या जर्नीमध्ये ना Watch Time तुम्हाला जर कंप्लीट करायचं असेल तर आपल्याला आपल्या फेस व्हॅल्यू बरोबर आपला व्हॉइस, आपले इमोशन्स, आपली क्रिएटिव्हिटी आणि आपलं सगळं टॅलेंट सगळं एकत्र करून आपल्याला कन्सिस्टंट राहणं खूप महत्त्वाचं आहे. आणि एकच गोष्ट इथे महत्त्वाची आहे, कन्सिस्टन्सी. तर तुम्ही स्टार्टिंगला वेगवेगळ्या टायमिंगला तुमचे व्हिडिओ पोस्ट करून पहा, तुमचं अल्गोरिदम चेक करा, कोणत्या टायमिंगमध्ये तुमचे व्हिडिओज जास्त पाहिले जातात ते एकदा तुम्हाला समजलं, त्याच टायमिंगला तुम्ही डेली व्लॉग पोस्ट करायचा आणि कंटेंट तुम तुमचा डेली व्लॉग आला पाहिजे किंवा आठवड्यातून तीन तरी, मी दोन नाही सांगणार, ॲटलिस्ट तीन व्लॉग आले पाहिजेत. होणार काय माहिती आहे, जेवढा जास्त कंटेंट तुमचा असणार ना तुमच्या चॅनलवर, जेवढे जास्त व्हिडिओज तेवढा जास्त Watch Time. पण हे करत असताना डेली डेली काहीतरी टाकायचं म्हणून फक्त बनवू नका, त्याच्यामध्ये क्वालिटी पण द्या. क्वालिटी असेल तर तुमचा पूर्ण व्हिडिओ पाहिला जाणार. आणि हे सांगायचं होतं की ही जर्नी मी पण सुरू केली आहे आणि मी पण ह्याचा एक भाग आहे. अजून माझी जर्नी कंप्लीट झालेली नाही आहे, तरीही मी प्रत्येक वेळी येऊन सांगत असते, माझे एक्सपिरियन्स, माझे अनुभव शेअर करत असते. तर मला असं वाटतं की तुम्ही पण ह्याच गोष्टीमध्ये कुठेतरी स्ट्रगल करत आहात. माझ्या एवढ्या सगळ्या ब्लॉगमधून ना तुम्हाला एक जरी पॉईंट क्लिअर झाला आणि त्या पॉईंटमुळे तुमचा एक तासाचा Watch Time जरी वाढला ना तरी मला समाधान मिळेल, सॅटिस्फॅक्शन मिळेल मला. आणि तुम्ही पण जर स्ट्रगल करत आहात तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये लिहा की मी पण स्ट्रगल करत आहे.
आणि मला माझ्या या जर्नीमध्ये तुमचा सपोर्ट द्या. तर चला मग हा ब्लॉग मी इथेच संपवते. श्री स्वामी समर्थ.